Rahaupdatenews.
स्वर्गीय राजीवदादा देशमुख यांच्या स्मरणार्थ शोकसभेसाठी जयंत पाटीलसह माजी मंत्रीसह अनेकांची उपस्थिती. लोकनेते स्वर्गीय राजीवदादा देशमुख यांच्या स्मरणार्थ आयोजित शोकसभेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री जयंत पाटील, माजी मंत्री राजेश टोपे, माजी केंद्रीय मंत्री एम के अण्णा पाटील, आमदार मंगेश चव्हाण, आमदार किशोर पाटील, माजी खासदार उन्मेष पाटील, करण पवार, मोरसिंग राठोड, देवयानी ठाकरे, योगेश अग्रवाल, प्रदीप देशमुख, अतुल देशमुख, प्रमोद पाटील, श्याम देशमुख, प्रमोद पाटील, शशिकांत साळुंखे, अभिषेक देशमुख, रुद्र देशमुख, वर्धमान धाडीवाल, प्रदीप निकम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रदीप पाटील, संचालक किशोर पाटील, हाजी गफूर शेख तसेच सर्व पक्षांचे पदाधिकारी, सर्व समाजातील नेते मंडळी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जयंत पाटील यांनी स्वर्गीय राजीवदादा देशमुख यांच्या राजकीय प्रवासाचा आढावा घेत त्यांच्या कार्याची आठवण करून दिली. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरदचंद्र पवार यांच्या वतीने स्वर्गीय राजीवदादा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शोकसभेस राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यापारी, शासकीय सर्वच स्तरावरून अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करत राजीवदादा यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि जनसंपर्कातील कार्याचं स्मरण केले. परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.